ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर. ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर.
भारत माता की जय! भारत माता की जय!
प्रतिज्ञा करतो की आपल्या भारत देशाची लोकशाही सशक्त व सक्षम करण्यासाठी भयमुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणात निवडणुकांचे पावित्र्य राखू व निवडणुकीत धर्म, वंश, पंथ, पक्ष, जात, भाषा यांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता निर्भयपणे मतदान करणार व देशाच्या विकासात सहभागी होणार. आम्ही अशीही प्रतिज्ञा करतो की आमचे कुटुंबीय, शेजारी, गावकरी तसेच मित्रपरिवार यांना मतदान करण्यास प्रेरित करू. जय हिंद.